नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. PM सेतू योजना माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते सुरू करण्यात आली आहे. देशभरातील 1000हून अधिक ITIला याचा फायदा होईल.
इंडस्ट्री को आज कैसी स्किल चाहिए, 10 साल बाद किस प्रकार की स्किल लगेगी, इसके लिए ITI network को तैयार किया जा रहा है. इसलिए इंडस्ट्री और ITI के बीच तालमेल को बढ़ाया जा रहा है. आज हमने इस दिशा में एक और बड़ा कदम उठाया है. आज PM सेतु योजना की शुरुआत की गई है. देश भर में हमारे 1000 से ज्यादा ITI institutions को इसका फायदा होगा.
खादी परिधान करणे म्हणजे स्वदेशी आणि आत्मनिर्भर भारत या भावनांना आत्मसात करणे, माननीय गृह तथा सहकार मंत्री अमितभाई शहा यांनी सांगितले.
मित्रों, जब हम खादी पहनते हैं तो हम एक सिर्फ वस्त्र नहीं पहनते, स्वदेशी और आत्मनिर्भर भारत की भावना को हम अपना रहे हैं. मेरा यहां से देश के सभी नागरिकों को करबद्ध निवेदन है कि जिनके लिए भी संभव हो, हर परिवार 5000 रुपये की खादी जरूर खरीदे, जिससे हमारा देश आत्मनिर्भर की ओर बढ़े.
उद्धव ठाकरेच्या भाषणाबद्दल माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी माध्यमात काय प्रतिक्रिया दिली ते ऐकूया.
पण मी उद्धव ठाकरे यांचे आभार मानेन की उद्धव ठाकरेजींनी माझे 1000 रुपये वाचवले. कारण मी आव्हान केलं होतं की उद्धव ठाकरे यांच्या भाषणामध्ये विकासाच्या संदर्भातला एक मुद्दा दाखवा आणि 1000 रुपये मिळवा. काल मी तर काही त्यांचं भाषण ऐकलं नाही, पण मी फक्त भाषण संपल्याबरोबर जे भाषण ऐकणारे आहेत त्यांना विचारलं, 2-3 पत्रकारांना विचारलं, बाबा मला 1000 रुपयाचं त्या ठिकाणी आता फटका आहे का, उद्धव ठाकरे काहीतरी विकासावर बोलले का? अख्ख्या भाषणामध्ये विकासावर ते एक मुद्दाही बोलले नाहीत, ते बोलूच शकत नाहीत, त्यामुळे ते अदवा तदवा बोलतात. खरं म्हणजे त्यांचं बोलणं हे स्वगत असतं, कारण पुढे माणसंही नव्हती. यावेळेस तर अशी परिस्थिती होती की पुढे माणसंही नव्हती.
येणाऱ्या काळात जगातील सर्वात आधुनिक डेअरी प्लांट देखील भारतात असेल, माननीय गृह तथा सहकार मंत्री अमितभाई शहा यांनी व्यक्त केला विश्वास.
मित्रों, आने वाले दिनों में हम डेयरी के संयंत्र को निर्माण की दृष्टि से भी आत्मनिर्भर बनना चाहते हैं, इसलिए एनडीडीबी और बाकी सारी डेयरियां मिलकर अभी जो संयंत्र निर्माण का काम है उसको भी तीन गुना कैपेसिटी एक्सपांशन का काम हम आने वाले दिनों में करेंगे। और दुनिया के सबसे आधुनिक प्लांट हमारे भारत में हो और उस पर रिसर्च और डेवलपमेंट का भी काम हो, इसकी भी व्यवस्था करेंगे।
विशेष टपाल तिकिटाचे प्रकाशन हे त्या दिवसाचे आणि त्या घटनेचे ऐतिहासिक महत्त्व अधोरेखित करते, माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी एका कार्यक्रमात सांगितले.
आज आपण या निमित्ताने खूप चांगले काही कार्यक्रम घेतलेले आहेत. मला असं वाटतं सगळ्यात महत्त्वाचं आपण विशेष टपाल तिकीट आज या ठिकाणी आणि एन्व्हलप हा आपण त्याचं अनावरण केलंय. मी भारत सरकारचे आणि पोस्ट विभागाचे आभार मानतो.
मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे नाव श्री दिबा पाटील यांच्या नावावरून ठेवण्यात येणार आहे. राज्य सरकारच्या प्रस्तावाला केंद्र सरकारकडून मंजुरी. निसर्गाचे जतन आणि संवर्धन करणे हे आपल्या प्रत्येकाचे कर्तव्य आहे. या जागतिक प्राणी दिनाच्या निमित्ताने प्राण्याचे संरक्षण आणि संगोपन करण्याचा संकल्प करूया. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान श्री सद्गुरू बाळूमामा यास आपली बातमीच्या माध्यमातून जयंतीनिमित्त कोटी कोटी वंदन. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना eKYC form भरताना कोणती काळजी घ्यावी याबाबत माननीय महिला मोर्चाच्या प्रदेशाध्यक्षा आमदार चित्राताई वाघ यांनी दिलेली सविस्तर माहिती ऐकूया.
फॉर्म भरताना पुढील काही गोष्टी लक्षात ठेवायच्या. सध्या सगळ्याच जणी KYC प्रक्रियेसाठी ऑनलाईन जात आहेत. त्यामुळे होतंय काय की सर्व्हर जास्त व्यस्त आहे. त्यामुळे फॉर्म भरण्याची योग्य वेळ कोणती हे लक्षात घ्या. फॉर्म रात्री 12 ते 1 आणि सकाळी 5 ते 6 या वेळेमध्ये भरायला घ्या. याने काय होईल, या वेळेत सर्व्हर जो आहे तो कमी व्यस्त असतो, त्यामुळे फॉर्म पटकन सबमिट पण होईल आणि तुम्हाला OTP सुद्धा वेळेमध्ये येईल. फॉर्म भरताना तुम्हाला तुमच्या कुटुंबात कोणी सरकारी नोकरीत आहे का किंवा नाही असा प्रश्न विचारला जाईल. यावेळी जर कोणी सरकारी नोकरीत असेल तर तिथं होय म्हणून पर्याय निवडा आणि नसेल तर नाही म्हणून पर्याय निवडा. आता पतीचं किंवा वडिलांचं OTP कसं प्रमाणीकरण करायचं हे आता आपण पाहूया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचे आधार कार्ड आणि मोबाईल नंबर लिंक असायला हवा. लक्षात घ्या मैत्रिणींनो, तेव्हाच त्यांच्या मोबाईल नंबरवर OTP येईल. तो OTP टाकल्यावर फॉर्म पुढे जाईल. मोबाईल जवळ नसेल तर आधीच त्यांना सांगून तो नंबर जो आहे तो उपलब्ध करून घ्या. OTP वारंवार येत नाही का, अशा वेळेला काय करायचं? अशा वेळेला रिसेंड OTP वर क्लिक करायचंय. ज्याच्यावर आधार लिंक आहे तोच नंबर वापरायचा आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे होय नाही हे प्रश्न कसे हाताळायचे ते आता बघूया. लक्षात ठेवा, जर कुटुंबाला अट लागू होत असेल तर होय दाबा, नसेल तर नाही दाबा. चुकीची माहिती भरली तर तुमचा फॉर्म हा रिजेक्ट होऊ शकतो मैत्रिणींनो.
अजून काही अडचण असेल तर ladkibahin.maharashtra.gov.in या संकेतस्थळाला भेट द्या.
आता महाराष्ट्र भाजपा 1.5 कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.